पोट आणि वजन कमी करण्यासाठी आपण आता फक्त तीन मिनिटाचा व्यायाम करणार आहे. फक्त तीन मिनिटाचा व्यायाम म्हणा किंवा हालचाली. टायमर लावलेला आहे, सोहम काउंट करेल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एवढ्या उंचीचा कोणताही आधार घ्या. फक्त तीन मिनिटं करतोय. आता बघा, फक्त ज्यांना जमतंय, गुडघा दुखत असेल तर करू नका, शिस्तीत चाला फक्त.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. हं. आता आहे याच पाय फक्त आपण बाजूला घेतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. दुसरा पाय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एकाच वेळी तुम्ही घाम पाडला पाहिजे तर तुमचं पोट, फॅट किंवा वजन कमी होतं असं नाही. सातत्याने हालचाल झाल्या पाहिजेत. आता बघा, आपण फक्त याचा आधार घेतोय. ठीक आहे. आता पाय पुढे घेऊन पाठीमागं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दुसरा पाय घ्यायचा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
भिंतीचा आधार घेऊन पण करू शकताय. दहा. आता आहे आज फक्त पाय पाठीमाग घेतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
कोणत्याही वयोगटातील स्त्रिया किंवा पुरुष किंवा मुलं सुद्धा हा व्यायाम करू शकतात. आता बाहेरच्या दिशेने आपण गुडघा घेतोय कोपराकडं, म्हणजे हा गुडघा या बाजूला येईल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
फक्त तीन मिनिटाचा आपण टार्गेट घेतलेलं आहे. हं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
गुडघा थोडं फोल्ड करायचा याला. एक.
नॉर्मल पुढच्या बाजूनं.
एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच.
आपले तीन मिनिट झाले आहेत. हां, तर ह्या दुसरा पाय पाय फक्त तीन मिनिटाचं टार्गेट घेतलं. पाच. तर अशा पद्धतीनं पोट आणि वजन कमी करायचं असेल तर सकाळी संध्याकाळी चांगला वेळ देऊन व्यायाम कराच, पण नंतरच्या वेळेमध्ये जिथं जिथं तुम्हाला वेळ मिळेल तिथं हलक्या हलक्या हालचाली करा. काय केलं आता आपण इथं इथं भिंतीचा आधार घेतला, कशाचा पण आधार घ्या आणि एवढ्या स्टेप करा. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.